तर दिल्लीतील J N U युनिव्हर्सिटीत स्पेशल मराठी सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं निमंत्रण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलंय. तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे आणि शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्यात केंद्रीय नेत्यांच्या भेटीगाठी होण्याची शक्यता आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे दिल्लीत एकत्र असू शकतात आणि त्याच वेळेस दिल्लीतल्या नेत्यांच्या भेटीगाठी सुद्धा होऊ शकतात. अर्थात निमित्त आहे ते एका कार्यक्रमाचं. दिल्लीतील जे एन यू युनिव्हर्सिटीत स्पेशल मराठी सेंटरचं उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार हे निश्चित आहे. निमंत्रण देवेंद्र फडणवीसांना पण आहे. आता ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतात का बघावं लागेल. उपस्थित राहण्याची शक्यता जास्त आहे, कारण शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्यात शिंदेंच्या केंद्रीय नेत्यांसोबत भेटीगाठी होऊ शकतात. त्याच वेळेला तिकडे फडणवीस सुद्धा असतील, त्यामुळे हे दोघे नेते आता दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा देखील या कार्यक्रमानिमित्तानं करतील असं कळतंय. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय, काय अपडेट्स?
आपण जर बघितलं तर उद्या एकनाथ शिंदे यांचा पंढरपूर दौरा देखील नियोजित आहे. मात्र सगळ्यात महत्वाचं जे एन यू विद्यापीठामध्ये एक मराठी भाषेसंदर्भातलं सेंटर उभं राहतंय आणि या सेंटरच्या शुभारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. सध्या आपण जर बघितलं तर दिल्लीमध्ये पावसाळी अधिवेशन देखील सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर एकूणच महाराष्ट्रात देखील ज्या काही राजकीय घडामोडी सुरू आहे या पार्श्वभूमीवर देखील दिल्लीतील वरिष्ठांशी एकनाथ शिंदे यांची चर्चा होऊ शकते. मात्र दिल्ली दौऱ्याला नेहमी मधील जे मराठी भाषेचं केंद्र, मराठी भाषा सेंटर उभं राहतं, यासाठी एकनाथ शिंदे उद्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहे. उद्याच पंढरपूरचा देखील त्यांचा नियोजित कार्यक्रम आहे. मात्र त्या कार्यक्रमाला शिंदे कशी उपस्थिती लावतात, पंढरपूरवरनं दिल्लीला जातात की तो कार्यक्रम रद्द होतो हे बघणे महत्वाचं ठरणार आहे. कारण त्या ठिकाणी देखील वारकरी संप्रदायांच्या एका वतीनं एकनाथ शिंदे यांना संत शिरोमणी पुरस्काराचं देखील वितरण होणार आहे. हे सगळं बघितलं तर आपण बघतोय की सध्या राज्यात शिंदेच्या मंत्र्यावर होत असलेले आरोप प्रत्यारोप, त्यासोबतच इन्कम टॅक्सच्या धाडी, या सगळ्या इन्कम टॅक्सच्या नोटीस, या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौऱ्यात इतर काही नेत्यांशी, भाजपाच्या वरिष्ठांशी बोलणं होतं का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. सौरभ.
निश्चितच अक्षय, या दौऱ्यावर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद.